आहे पुण्यामध्ये भयानक, complete failure of the government, complete failure.
हाँ, हिंदी में जानना चाहेंगे, पूना में
ताई, काल तुम्ही संसदेमध्ये बोलताना जीएसटी काउन्सिलला अर्थमंत्री उपस्थित राहिले.
एक मिनिट, मराठी होऊ दे सगळं. नाही, हा विषय आज महत्वाचा आहे. जीएसटी काउन्सिलचा आपण मुद्दा, मला वाटतं अतिशय संवेदनशीलपणे आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. माझी विनम्र विनंती आहे तुम्हाला. आणि मी आत्ता लवकर पार्लमेंटला जाऊन ह्याची स्पीकर साहेबांची वेळ घेणार आहे की झिरो आवरला मला ह्या पुण्याच्या बाबतीत बोलायचा संधी द्यावी.
हिंदी में जानना चाहेंगे, पुणे में जो जिस तरह की परिस्थिति निर्माण हुई है उसको लेके एडमिनिस्ट्रेशन फेल हो गया है।
No no it's complete failure of the administration, क्योंकि जब उनको पता था इतनी बारिश होने वाली है, अलर्ट तो किया था, फिर रेड अलर्ट क्यों नहीं किया, पहला मुद्दा. और दूसरा, जब पानी छोड़ने वाली थी सरकार तब आधा पौना घंटा एक तो बिजली बंद करनी चाहिए थी पूरे एरिया की, क्योंकि तीन लोग इलेक्ट्रिक्यूट होके उन्होंने जान गंवाई है अभी. और पहले बिजली बंद करके सबको अलर्ट करके वो पूरा एरिया जो लो वाटर एरिया है, पता है आपको वहां फ्लडिंग होने वाली है, फ्लड एरिया है, वहां से लोगों को निकालना चाहिए था पहले, उसके बाद पानी छोड़ना चाहिए था.
मैम, निर्मला सीतारमन कह रही हैं कि Congress should not act petty, उनको निन्यानवे सीट्स ही मिली हैं बजट पर.
मॅम, पुणा
You know right now there is so much crisis. Chennai is under water. Tamil Nadu में बहुत सारी ऐसे एरियाज है जहां फ्लडिंग हो रही है. महाराष्ट्र में भी वही परिस्थिति है. मेरे ख्याल से महाराष्ट्र सरकार और केंद्र सरकार ने हर सरकार को राजनीति छोड़ के हर सरकार को मदद करनी चाहिए. इस देश के नागरिक के लिए बड़ा भाई ये भारत सरकार होता है.
Thank you.
पुण्याच्या पालकमंत्र्यांशी तुमचं काही बोलणं झालेलं आहे का?
Ma'am, she is also saying that why did centre did not impose Swaminathan commission.
You know my my people are in a crisis.
इकडे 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 इकडे.
आज महाराष्ट्र, तामिळनाडू, भारतातल्या अनेक भागातली लोक आज अडचणीत आहेत. मला असं वाटतं हा राजकारण किंवा कुठल्याही मंत्र्यांवर बोलायचा किंवा टीका करायची वेळ नाही. आज लोकांना मदत करायची वेळ आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीने आमची संघटना आज सरकारबरोबर लोकांना उतरून मदत करणार आहे.
ताई, पालकमंत्र्यांशी काही बोलणं झालंय का पुण्याच्या?
मैम, बजट में जो महाराष्ट्र पे मिला है उस पर क्या कहना चाहेंगे?
कारण ते अजितदादा आहेत, त्यांच्याशी काही चर्चा झाली आहे का?
नाही, माझे मी मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट टीव्हीवर पाहिलं आणि मी माझी मुरली मनोहरां मुरली मोहोळांची चर्चा झाली. आम्ही दोघंही दोन तीन चॅनल्सवर एकत्र असल्यामुळे तेव्हा एकामेकाशी सविस्तर चर्चा झाली, प्रशासनाची चर्चा झाली आहे. पालकमंत्र्यांबद्दल मला काय माहिती नाही, मी त्यांचं काही स्टेटमेंट कुठल्या चॅनलवर पाहिलेलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही काय.
Ma'am ma'am what would you like to say on the M S P that should be given to the
Thank you.
I am not discussing today, my my constituency is in crisis.
farmers?
चला चला चला, व्हिज्युअल घेऊन घ्या, चला.
चला, thank you.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.